गरमागरम चविष्ट पौष्टिक ही मुळ्याच्या शेंगेची भाजी खाण्यासाठी तयार आहे. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला भाजीचा एक नवीन प्रकार बनवून दाखवणार आहे, मुळ्याच्या शेंगेची भाजी. कोल्हापूर भागात ना ही मुळ्याची शेंगेची भाजी अशी बनवली जाते. ही बघा, अशी मस्त ताजी हिरवीगार अशी मुळ्याची शेंग. काही ठिकाणी याला ना डिंगरी असे देखील म्हटले जाते. प्रत्येक भागानुसार, प्रत्येक ठिकाणानुसार या भाजीचं नाव देखील बदललं जातं. तुमच्या भागात तुमच्या ठिकाणी कुठच्या नावाने ही भाजी ओळखली जाते हे देखील आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मुळ्याची शेंग अतिशय चवदार आणि पौष्टिक अशी भाजी. आता आपण याच्या रेसिपीला सुरुवात करूया. ही बघा, मस्त अशी ताजी हिरवीगार कोवळी अशी ही मुळ्याची शेंग. ही भाजी ना सरासरी हिवाळ्यात उपलब्ध होते. ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. भाकरी बरोबर, चपाती बरोबर अतिशय चविष्ट लागते आणि बनवायला देखील सोपी आहे. हा, काही असं भरपूर सारे साहित्य नाही, घरगुती साहित्य, कमीत कमी साहित्यात अतिशय चवदार अशी भाजी. तुम्हाला किती भाजी बनवायची आहे त्या अंदाजाने अशी मुळ्याची शेंग घ्यायची, अशी मस्त हिरवीगार आणि अशी कोवळी घ्यायची. हे बघा, अशी कटकट मोडायला पाहिजे अशी आपल्यालाही घ्यायची आहे. आता आपल्याला ही भाजी चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आता आपण ही भाजी मोडून घेऊया. जशी आपण गवारची भाजी मोडतो ना तशीच आपल्याला ही मोडून घ्यायची आहे. फक्त पुढचा शेंडा आहे ना तो जरा आपण काढून घ्यायचा आहे. अशी आपल्याला ही सर्व भाजी मोडून घ्यायची आहे. अशी मस्त अशी कोवळी लुसलुशीत भाजी घ्यायची, मग चवीला पण खूप छान लागते. इथे मी शेंग अशी मोडून घेतली आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे. या भाजीत ना आपल्याला कांद्याचं प्रमाण ना जरा जास्त ठेवायचं आहे, म्हणजे भाजीची चव एकदम मस्त लागते, चव आणखीन वाढते, म्हणून कांदा थोडा जास्त घ्या. असा बारीक मी चिरून घेतलाय. त्यानंतर इथे तुरीची डाळ घेतली आहे. थोडीशी आपल्याला तुरीची अशी डाळ टाकायची आणि डाळ मी इथे ना स्वच्छ आधी धुवून घेतली आणि दहा मिनिटं अशी भिजवून घेतली आहे बघा, म्हणजे लवकर शिजेल. त्यानंतर इथे घरगुती लाल मसाला घेतलाय, हळद, चवीपुरता मीठ, तेल आणि पाणी एवढंच साहित्य. भाजीसाठी मी तवा ठेवलाय तापत. तवा कसा खोलगट आहे ना, म्हणून तव्यातच आता फोडणी देऊया, पटकन अशी भाजी तयार होईल. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तेल ओतायचंय. तेल तापलंय, या टाकूया कांदा. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कांदा चांगला नरम करून घ्यायचा आहे.
कांदा इथे मी चांगला असा नरम करून घेतलाय. असा आपल्याला नरम करून घ्यायचा. जाडजाड असा कांदा राहिला आणि चांगला असा नरम नाही केलात ना, कच्चा कांदा राहिला ना की भाजीत ना असा कांदा कांदा दिसतो आणि चांगला लागत नाही, मग तो दिसत पण नाही चांगला. ह्यानंतर ह्यात टाकूया हळद आणि घरगुती लाल मसाला. मसाले चांगले असे कांद्यात मिक्स करून घेऊया. मसाला मिक्स करून घेतला, त्यानंतर ह्याच्यात टाकूया भिजवलेली डाळ. थोडंसं मी ह्याच्यात पाणी ओतते. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि डाळ आपण थोडी शिजवून घेऊया. गॅस मिडियम करून सहा ते सात मिनिटं ही डाळ मी शिजवून घेतली आहे. हे बघा, अशी थोडी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची. मग उरलेली डाळ आहे ना, शेंग टाकल्यावर शिजते, चांगली शिजते. आणि आता आपल्याला ह्याच्यात ही शेंग टाकायची आहे. वरतून टाकूया चवीपुरता मीठ. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया. ही मुळ्याची शेंग ना शिजायला कसा वेळ लागत नाही, वाफेवरती पण चांगली अशी शिजते. त्यामुळे आता ही भाजी कशी बघा ओलसर आहे ना, आपण डाळ शिजवताना थोडं पाणी टाकलेलं आहे, भाजी जरा ओलसर दिसते. एवढं हे पाणी पुरेसं आहे हा शेंग शिजायसाठी. गॅस पूर्ण कमीच करायचा आहे आपल्याला. पुन्हा एकदा झाकण ठेवायचंय आणि वाफेवरती मस्त अशी भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आणि मस्त अशी भाजी शिजली आहे. फक्त मध्ये मध्ये ना आपल्याला अशी परतवत राहायची, म्हणजे तळाला अजिबात लागत नाही. आणि छान अशी भाजी मी ना वाफेवरती शिजवून घेतली आणि मस्त अशी भाजी शिजली आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आणि अगदी चविष्ट आणि पौष्टिक ही मुळ्याच्या शेंगेची भाजी खाण्यासाठी तयार आहे. बघितलात ना किती झटपट, वेळ लागत नाही. भाकरी बरोबर चपाती बरोबर अशी ना सुकी भाजी बनवा. आणि अशी सुकी भाजी ना भाकरी बरोबर चपाती बरोबर खायला अगदी मस्त लागते. ज्वारीच्या भाकरी बरोबरच ना ही भाजी मस्तच लागते चवीला. तुम्ही अशीच्या अशी ही मुळ्याच्या शेंगेची भाजी नक्की बनवून बघा. आणि ह्यातली शेंग पण शिजली आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अगदी मस्त ही शेंग शिजली आहे. गरमागरम चविष्ट पौष्टिक ही मुळ्याच्या शेंगेची भाजी खाण्यासाठी तयार आहे.
कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. पण अशीच्या अशी मुळ्याच्या शेंगेची भाजी तुम्ही घरी बनवून बघा, झटपट पण चविष्ट. घरी बनवून बघितलात की मग आम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी ते. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.